नमस्कार, मी माऊली फाउंडेशनचे सेक्रेटरी आहे आणि हे आपले एक राजू गावडे सर आहेत. तर ते बेवारस मनोयात्री सेवा चालवतात आणि या ज्या आजी आहेत त्यांना बारामतीमध्ये रोडवर ते भटकताना दिसल्या. त्यांनी बऱ्याच संस्थेमध्ये ट्राय केलं की त्या आजींना तिथं ते दाखल करतील, पण आजींची परिस्थिती खूपच बिकट आहे, आजीला दिसत नाही आहे. तर त्यांना तशी ती संस्था भेटली नाही की त्यांनी त्याला आजींना तिथं नेऊन पोचावं. तर त्यांचा कॉल आला आपल्या माऊली फाउंडेशनला आणि माऊली फाउंडेशनला कॉल आल्यानंतर त्यांनी आजींची परिस्थिती सांगितली आणि आजींची परिस्थिती अशी आहे की त्यांना दोन डोळ्यांनी दिसत नाही आहे काहीच आणि त्या अशा अवस्थेमध्ये रोडवर भटकत होत्या. तर हे जे राजू गावडे सर आहेत, त्यांनी बेवारस मनोयात्रीचे जे प्रमुख आहेत, तर त्यांनी आपल्याला कॉल केल्यानंतर आपण आजींना त्यांना सांगितलं की आजींना तुम्ही आमच्या माऊली फाउंडेशनमध्ये घेऊन या आणि तिथं आपण आजीचा इथून पुढचा जो पण काय असेल तो सांभाळ करू. तर सरांनी एक खूप चांगलं कार्य केलेलं आहे आणि आजींना आपल्या आश्रमापर्यंत आणून पोहोचवलेलं आहे. तर ह्यासाठी मी राजू गावडे सरांचं धन्यवाद करते. धन्यवाद.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. की दूर गेल लोभ सार जळाली भीती. हो, लावला या मातीचा टिळा मस्तकी, दूर गेल लोभ सार जळाली भीती. खांद्यावरी भलाईची आली पालखी, ठेवायाची नाही आता कधी खालती. आल्या.